Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आता बघा, उन्हाळी पदार्थ चालू झालेले आहेत, मस्त उन्हाळा चालू झालेला आहे. तर प्रत्येकाच्या घरी उन्हाळे पदार्थ करतात. तर आज मी तसाच एक प्रकार तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एकदम साधे सोपे वाफेवरचे पापड आज आपण बघणार आहोत. आणि बघा, एकदम 3 पट पापड हे फुलतात एकदम मस्त. साईज बघा पापडाची किती लहान आहे आणि तळल्यावर बघा किती मोठे होतात ते. आणि हे विदाऊट ह्याच्यामध्ये काहीच पापडखार वगैरे न टाकता फक्त तांदळाच्या पिठाने आपण हे वाफेवरचे पापड आज तयार करणार आहोत. मस्त असे पापड खूप भरपूर होतात हे पापड आणि खायला पण एकदम चविष्ट लागतात. आणि एवढे खुसखुशीत असतात ना हे पापड, तोंडामध्ये टाकताच ते विरघळतात. खूप छान पापड म्हणजे लागतात हे चवीला. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत. तर आपण रेसिपी ही कंटिन्यू करूया. तर इथे बघा, एक मोठी वाटी मी तांदूळ घेतले आहे, रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. रात्रभर हे मी भिजत ठेवले होते. रात्री चांगले त्याला धुवून एक वाटीभर, मोठी वाटी असते ना आपली, वजनी हे पाव किलो वगैरे तांदूळ असतील. रात्रभर चांगले त्याला मी भिजवून ठेवले होते. आता त्यातलं मी पाणी काढून घेते आणि हे आपल्याला वाटून घ्यायचे आहे मिक्सरच्या भांड्यामधून. आणि बघा, मी त्यातलंच पाणी ठेवलं आहे, थोडंसं लागलं तर टाकायचं. आपण मिक्सरच्या भांड्यामधून अर्ध अर्ध दोन बॅचमध्ये ते पूर्ण असं त्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तर आपण त्याची पेस्ट करून घेऊया. बघा, अर्धे तांदूळ घेतलेले आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये, अर्धे मी तसेच ठेवलेले आहेत. पहिला आपण अर्धे हे वाटून घेऊया आणि लागलं तर किंचित पाणी ॲड करायचं आहे, नाही तर पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. हे बघा, छान अशी पेस्ट त्याची करून घ्यायची, एकदम स्मूथ पेस्ट करायची आहे. हे बघा, खूप सुंदर पापड तयार होतात. आता मी अशाच प्रकारे दुसऱ्या तांदळाचे पण पेस्ट करून घेते. तांदूळ बघा, मी जेवढे तुम्हाला दाखवले तेवढं मी सर्व वाटून घेतलेले आहेत. दोन बॅचमध्ये मी वाटून घेतलेले आहेत. चांगली अशी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते तांदळाचं पाणी बघा मी काढून ठेवलं होतं, ते ॲड करते आणि मिक्सरचं पूर्ण भांडं धुवून परत ते आपण तांदळाची पेस्ट केली आहे त्याच्यामध्ये ॲड करूया. बघा, मी आता ह्याच्यामध्ये पाव वाटी इतपत पाणी ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालं की आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ ॲड करूया. मीठ एकदम थोडंसं टाकायचं, कारण पापड नेहमी सुकल्यानंतर मीठ ते लागतं. एक चमच्यावर मीठ ॲड केलेलं आहे आणि एक चमच्यावर बघा जिरं ॲड केलेलं आहे ह्याच्यात. आता जिरं ॲड केल्यानंतर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
आणि हे मी पीठ तयार करता करता एका बाजूला मी पाणी पण गरम करत ठेवलं आहे छोट्या पातेल्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी हे थोडं पीठ घट्ट वाटतंय मला, म्हणून ह्याच्यामध्ये बघा एक पलीभर पाणी ॲड करते. छान एकदा परत असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता आपलं हे पापडाचं बॅटर तयार आहे, छान असं मिश्रण. तर आपण लगेचच पापड करायला घेऊया. इथे बघा मी एक पाण्याचं भांडं घेतलेलं आहे, पाणी भरून 3 प्लेटी घेतलेल्या आहेत. प्लेट्सला बघा तेल लावून घेते आणि तेल हे एकदाच लावून घ्यायचं, परत परत लावायचं नाही. तिन्ही प्लेटला बघा तेल लावून घेतलेलं आहे, पाण्याचं भांडं घेतलेलं आहे. जेव्हा आपण प्लेटमध्ये ते पापड वाफवतो ना तेव्हा लगेचच ती प्लेट पाण्यामध्ये टाकायची असते, म्हणून इथे हे सर्व पूर्वतयारी करून ठेवायची. पापड आपले एकदम असे पटपट होतात, एकदम छान असे. आणि बघा आता अर्धी अर्धी पळी घ्यायची, फक्त प्लेटमध्ये ठेवायचं आणि आपण जसं डोसा पसरवतो ना तसं फक्त जस्ट पसरवायचं. तिन्ही पण प्लेटमध्ये मी बॅटर पसरवून घेते. हे बघा सुंदर असे पापड तयार होतात, एकदम असे पातळ पापड तयार होतात आणि खायला तर अप्रतिम लागतात हे पापड. आता बघा मी इथे गॅसवर मगाशी मी इथे बॅटर आपण तयार करत होतो ना तेव्हा मी पाणी मंद आचेवर गरम करत ठेवलं होतं. पातेलं मी जर्मनचं घेतलेलं आहे, ते काळं पडू नये म्हणून त्याच्यामध्ये बघा लिंबाची फोड टाकलेली होती. पाणी उकळलं की आपल्याला हे 2च सेकंद झाकण ठेवायचं त्याच्यावर आणि बघा पूर्ण वरचं आहे ना पापडाचं बॅटर ते सुकलं जातं आणि परत ती प्लेट पलटी करायची. प्लेट पलटी करून पण एकच सेकंद ठेवायचं, लगेचच ती काढायची आणि आपल्याला ते पाण्याच्या भांड्यामध्ये तिला ठेवायची आहे. बघा 1 ते 1.5 सेकंद झालेला आहे, ती लगेच काढली आणि पाण्यामध्ये ठेवलेली आहे. लगेच दुसरी प्लेट ठेवायची, तसंच झाकण ठेवायचं. ते होईपर्यंत आपण मी तिसरी पण प्लेट बघा तयार करून ठेवलेली आहे आणि लगेच ती पाण्याच्या प्लेटमधून काढायची प्लेट.
आणि बघा आपल्याकडे सुई नाहीतर अशी टूथपिक असते मोठी, ती घ्यायची आणि फक्त किनाऱ्यावरून ती फिरवत जायची. पापड एकदम इझिली मस्त असं निघतो तो लगेचच. हे बघा, छान पापड आपले असे तयार होतात आणि मस्त पापड असं निघालेला आहे. किती मस्त बघा. आणि अशी टोपली किंवा अशी जाळी असेल ना तर त्याच्यावर ते ठेवायचे पापड पटापट. तोपर्यंत ही प्लेट आपण साफ करून घेऊया आणि लगेचच त्याच्यावर पण ते बॅटर पसरवून घेऊया. बघा तुम्हाला अजून एक दाखवते मी. परत बघा त्याला 1 ते 1.5 सेकंद झालेला आहे. झाकण काढायचं, ती परत प्लेट त्याच्यावर टोपावर उलटी ठेवायची. त्याला पण परत 1 ते 1.5 सेकंद झालं. टोपावर एक प्लेट आपली इथे वाफवते आहे चांगले पापड, तोपर्यंत दुसरी प्लेट आपण तयार करून घ्यायची. आणि हे पापड करायला आपण उभं राहिलो ना की पटापट आपला हात चालतो आहे, असं म्हणजे पटापट जसं होतं, म्हणजे वेळ नाही लागत त्याला. एक प्लेट बॅटर पसरवायचा, एक प्लेट काढायची, परत दुसरी प्लेट वाफवायला ठेवायची, ते पटापट पटापट होतं. बघा टोपावरची प्लेट काढली ना लगेच ती पाण्यामध्ये ठेवायची. दुसरी प्लेट आपण तयार करून ठेवली होती, लगेचच बघा मी ती टोपावर ठेवली आहे. आता ती पाण्यामधली प्लेट काढायची आणि त्याच्यावर हलकत ती टूथपिकच्या साहाय्याने बघा पूर्ण किनारी मोकळी करून घ्यायचं आहे. बघा किती मस्त पापड बघा, एकदम मस्त पापड तयार होतात. आणि आपला एकदा हात बसला ना, करायला गेलो ना की ते पापड एकदम पटापट पटापट होतात. आता मी ते 3 दिवसामध्ये 150च्या वर पापड केलेले आहेत. बघा आता ती प्लेट परत पुसून घ्यायची आणि तेल अजिबात लावायचं नाही, तेल एकदाच लावायचं. परत बघा चमच्याच्या साहाय्याने प्लेटमध्ये बॅटर असं पसरवून घ्यायचा. तोपर्यंत आपली पहिली प्लेट ठेवलेली असते ती होते. एक एक सेकंद, 1 ते 1.5 सेकंदामध्येच हे पापड तयार होतात. हे बघा एका एका प्लेटवरचे साधे सोपे पापड आहेत. पापड बघा किती मस्त निघतो आहे ना प्लेटमधून. हे बघा एकदम पारदर्शक पापड तयार होतात. आणि हे तुमच्याकडे जर जागा असेल तर तुम्ही हे खाली चूल पेटवून किंवा स्टोव असेल तर त्याच्यावर पण तुम्ही हे पापड एकदम आराम के साथ तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. आता पापड बघा मी त्या जाळीवर ठेवले आहे.
अजून एक पापड बघा तुम्हाला मी काढून दाखवते. पटापट पापड निघतात, काहीच त्याला असं म्हणजे टेक्निक नाही आहे की बाबा काही आहे मोठं. किती मस्त बघा पापड निघालेला आहे, एकदम झटपट पापड होतात. चाळणीवर ठेवायचे असे पापड आणि मग नंतरला एकत्र सुकत टाकायचे. आता हे प्लास्टिक सीटवर किंवा सुती कापडावर पण तुम्ही सुकवू शकता. आता बघा मी हे एक हॉलमध्येच प्लास्टिक सीटवर हे सुकवलेले आहेत. मी जेवढी मोठी वाटी घेतली होती ना आता एका वाटीचे, त्या एका वाटीचे 54 पापड झाले आहेत. मस्त पापड तयार होतात बघा घरच्या घरी, छान असे ते सुकले जातात. काही तुम्हाला उन्हामध्ये जायची गरज नाही आहे. तुम्ही हे रात्री तरी करून ठेवले ना आणि ते सकाळपर्यंत मस्त आराम के साथ पापड सुकतात. मी हे रात्री पण केलेले आहेत पापड, दुपारी पण करून बघितलेले आहेत. एकदम मस्त, तुम्हाला उन्हामध्ये पण जायची गरज नाही आहे. घरच्या घरी तुम्ही मस्त असे भरपूर पापड करू शकता, वाफेवरचे पापड. आणि हे खूप चवीला तर अप्रतिम लागतात. आमच्या घरामध्ये हेच पापड जास्त म्हणून खातात तांदळाचे आणि सर्वांना हे आवडतात भरपूर. तुम्ही हे आंब्याच्या रसाबरोबर पण खूप पापड मस्त लागतात हे. तर आता बघा मी हे सर्व इथे पापड सुकवून घेतलेले आहेत. मस्त पापड तयार झालेले आहेत छान. घरामध्येच मी हे 2 दिवस सुकवून घेणार आहे. पापड बघा जेवढे मी तुम्हाला म्हणजे पीठ घेतलं होतं, तांदूळ घेतले होते, तेवढं ह्याचे बघा मस्त असे एवढे 54 पापड झालेले आहेत. आणि 2 तासामध्येच बघा पापड कसे मस्त असे वर आलेले आहेत, मस्त असे सुकलेले आहेत बघा पापड. 2 तासामध्येच हे मी घरामध्ये सुकवलेले आहे. आमच्या हॉलमध्ये छान असं ऊन येतं म्हणून मी ते हॉलमध्ये छान असे पापड सुकवून घेते. मस्त असे पापड तयार झालेले आहेत. ह्याला मी अजून एक दिवस ठेवणार आहे. 2 दिवसांनी पापड बघा मस्त असे कुरकुरीत पापड असे मस्त छान असे सुकले जातात. पापड तयार आहेत आपले. मी आता तुम्हाला तळून दाखवते. पापड तळताना पण तेल चांगलं गरम करून घ्यायचं, कडकडीत असं आहे बघा. पापड मस्त असा टम्म करून फुगून येतो छान असा. आणि हे पापड असे आहेत की तुम्ही कितीही खाऊ शकता, काही ह्याच्यामध्ये तुम्हाला त्रास नाही होत पापडाने. आणि मेन गोष्ट करून ह्याच्यामध्ये आपण पापडखार अजिबात यूज नाही करत, म्हणून ते पापड खायला पण मस्त लागतात, पचायला पण हलके असतात एकदम पापड हे छान असे मस्तच आहेत पापड हे. तर तुम्ही पण करून बघा किती मस्त पापड फुलले आहेत बघा, मस्त असे छान सुंदर. आणि पापडाची साईज बघा ना, सुकली तेव्हा एवढीशी आणि तळल्यानंतर किती मोठी होते साईज. 3 पट 4 पट पापड फुलतो हा.
आणि आपण एकसारख्या प्लेट घेतल्या म्हणून ते एक साईजचे पापड होतात मस्तपैकी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या उन्हाळी नक्की हे पापड करून बघा, मस्त असे पापड तयार होतात. आणि पापड किती खुसखुशीत झालेले आहेत बघा. तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. Thank you.